नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नांदेड या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. याच्या आधी सुद्धा आपण बऱ्याचशा जिल्ह्यांच्या माहितीचा व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्हाला ते बघायचे असेल तर तुम्ही बघू शकता आणि चॅनलवर जाऊन बघा, तिथे आहे तुम्हाला प्लेलिस्टसुद्धा आहे आणि सगळ्या व्हिडिओची जी PDF आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नांदेड या जिल्ह्याची संपूर्ण माहिती. आणि जर एक सांगते तुम्हाला, जर तुम्हाला आणखी कुठल्या जर टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. ते जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर पॉसिबल झाला तर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात आधी आपण बघून घेऊया या जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे हे कोणत्या ठिकाणी आहे. तर नांदेड या जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ते नांदेड याच ठिकाणी आहे, हे आपल्याला माहीत असायला हवं. या जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे ते एकूण क्षेत्रफळ किती आहे या नांदेड या जिल्ह्याचं, तर नांदेड या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते आहे 10,528 चौरस किलोमीटर हे नांदेड या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ आहे. पुढे बघा या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे नांदेड या जिल्ह्याची, तर या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या जी आहे ती आहे 33,61,292. ही जी लोकसंख्या आहे ही नांदेड या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या आहे. हे जे तुम्ही पॉईंट बघत आहात ना, आपल्याला याच्यावरच एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातात, त्याच्यामुळे पॉईंट टू पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि परफेक्ट लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जर ऑप्शन दिसला तर ते सॉल्व्ह करता येणार. ठीक आहे. नंतरचा पॉईंट बघा, या नांदेड जिल्ह्यामध्ये पुरुष महिला प्रमाण किती आहे, याच्यावर तर हमखास आपल्याला प्रश्न विचारला जातो. पुरुष प्रमाण महिला प्रमाण म्हणजेच काय, तर दर 1000 पुरुषांमागे एकूण किती स्त्री आहे किंवा एकूण किती महिला आहे. तर बघा दर 1000 पुरुषांमागे नांदेड या जिल्ह्यामध्ये एकूण 943 महिला आहेत, ही आपल्याला माहिती असायला हवी. पुढे बघा या जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे, कोणत्या जिल्ह्याची, तर नांदेड या जिल्ह्याची. या जिल्ह्याची जी आहे एकूण साक्षरता ही आहे 75.45% ही जी आहे या जिल्ह्याची एकूण साक्षरता आहे. ठीक आहे. पुढे बघा या जिल्ह्याचा नकाशा कसा आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा जिल्हा जो आहे, महाराष्ट्राच्या नकाशामध्ये हा जिल्हा नेमका कोणत्या ठिकाणी आहे ते आपण बघून घेऊया. हा जो तुम्हाला दिसत आहे ना, हा जसं मी हे ड्रॉ करते ते, हा आहे नांदेड जिल्हा. बघा MPSCचं जर तुम्ही एक्झाम देत असाल तर MPSCचं लेवल खूप झालेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जिल्ह्याचा जो आकार आहे तिथे प्रश्नामध्ये तसं एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे जिल्ह्याचा आकार कसा आहे किंवा कुठल्या राज्याचा आकार कसा आहे ते सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं, कारण की आपल्याला असे सुद्धा प्रश्न विचारला जातात. ठीक आहे, तर बघा आपल्या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये नांदेड हा जिल्हा या ठिकाणी आहे. तर आपल्याला जेव्हा नकाशाचा अभ्यास करतो तेव्हा काय काय बघायचं आहे, जेव्हा कुठल्याही राज्याचा किंवा कुठल्याही देशाचा किंवा कुठल्याही जिल्ह्याचा म्हणा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला काय बघायचं आहे, त्या जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत इतर जिल्ह्यांच्या, त्याचबरोबर त्या जिल्ह्याला कोणत्या राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत का ती सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी. त्याचबरोबर ते राज्य कोणकोणते आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती असायला हवं. बघा आता आपण बघूया या नांदेड जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत आणि ते जिल्हे कोणकोणते आहेत. ठीक आहे, इथे वर सुद्धा दिलेलं आहे तुम्हाला. ठीक आहे, मी तुम्हाला सांगते इकडे. हा बघा, या साईडनी यवतमाळ या जिल्ह्याची सीमा या जिल्ह्याला लागलेली आहेत नांदेड या जिल्ह्याची. या साईडने हिंगोलीची सीमा लागलेली आहेत, परभणीची सीमा लागलेली आहेत आणि लातूर या जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. तर बघा एकूण या जिल्ह्याला किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, तर एकूण 4 जिल्ह्यांच्या सीमा या नांदेड जिल्ह्याला लागलेल्या आहेत. तर ते जिल्हे कोणकोणते, यवतमाळ, हिंगोली, परभणी आणि लातूर या 4 जिल्ह्यांच्या सीमा या नांदेड जिल्ह्याला लागलेल्या आहेत. आता हे झाले जिल्हे. तर या जिल्ह्याला एकूण किती राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत का, किंवा ते राज्य कोणकोणते आहेत लागले असेल तर, आणि किती राज्यांच्या, हे आपल्याला माहीत असायला हवं. तर नांदेड या जिल्ह्याला या साईडनी जे आहे ना हे तेलंगणा या राज्याची सीमा लागलेली आहे, तेलंगणाची. ठीक आहे, तेलंगणा इथून इकडे आहे तेलंगणा. ठीक आहे, त्याचबरोबर या साईडनी जे आहे इथे कर्नाटक या राज्याची सीमा लागलेली आहे. नांदेड या जिल्ह्याला तेलंगणा आणि कर्नाटक या 2 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत आणि किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, 4 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. ठीक आहे, हा आपल्याला एवढी जी माहिती आहे ना असा आपल्याला अभ्यास हा असा करायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघूया या नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आणि ते तालुके कोणकोणते आहेत त्याची नावे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवी. तर बघा या नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुक्यांची संख्या आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके आहेत. तर ते कोणकोणते आपण पुढे बघूया. तर नांदेड हा एक सुद्धा तालुका आहे, त्याचबरोबर मुदखेड, अर्धापूर, भोकर, उमरी, कंधार, लोहा, किनवट, मुखेड, माहूर, दहगाव, त्याचबरोबर हिमायतनगर, देगलूर, बिलोली, धर्माबाद आणि नायगाव, खैरगाव सुद्धा म्हणतात. तर हे जे तालुके आहेत हे नांदेड जिल्ह्यातील 16 तालुके आहेत. ठीक आहे, नंतर बघा हा जो नांदेड जिल्हा आहे काही अशा प्रकारे याचा नकाशा दिसतो. तर याचा आकार जो आहे या जिल्ह्याचा हा आपल्याला माहीत असायला हवा, डायनासोर सारखा दिसतो. तर हे थोडं लक्षात ठेवा, कारण की आकार माहीत असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक जिल्ह्यांचं आणि राज्यांचं. ठीक आहे. नंतर बघा उपविभाग, तर 8 उपविभाग आहेत. पुढे बघा या जिल्ह्यामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत, तर 9 आहेत. 9 आमदार या जिल्ह्यामधून निवडल्या जाते. तर ते कोणकोणते मतदारसंघ? भोकर मतदारसंघ आहे, नायगाव मतदारसंघ आहे, देगलूर, मुखेड, उत्तर नांदेड, दक्षिण नांदेड, त्याचबरोबर हदगाव, लोहा आणि किनवट हे जे आहे हे 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि लोकसभा जे मतदारसंघ आहे हा नांदेड आहे. नांदेड या जिल्ह्यामध्ये एक खासदार निवडून जातो, तर लोकसभा मतदारसंघ हा एकच आहे. पुढची माहिती बघा, तर या जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय आहे? तर नांदेड हा जिल्हा संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्याचबरोबर पवित्र जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये काही प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत या जिल्ह्याच्या? तर प्रमुख जी नदी आहे ती आहे गोदावरी नदी, या जिल्ह्याची प्रमुख नदी आहे. त्याचबरोबर पैनगंगा, मन्याड, कयाधू, लेंडी, आसना, मांजरा, सीता, सरस्वती आणि इतरही नद्या ज्या आहेत या जिल्ह्यामधून वाहतात. ठीक आहे, गोदावरी ही प्रमुख नदी आहे. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही मुख्य धरणे सुद्धा आहे आणि त्या धरणांची नावे आपल्याला माहीत असायला हवी. तर बघा मन्याड नदीवर मनार प्रकल्प आहे. ठीक आहे, मन्याड नदीवर मनार हा प्रकल्प आहे. त्याचबरोबर कयाधू नदीवर मनाठा केदारनाथ हा प्रकल्प आहे. त्याचबरोबर महालिंगी, लेंडी, करजखेड, नागझिरी आणि डोंगरगाव हे जे सगळे प्रकल्प आहे, हे धरणे जे आहेत हे नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, पुढे बघा या जिल्ह्यामध्ये महत्त्वाचा जलसिंचन प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाचं नाव आहे विष्णुपुरी जलसिंचन प्रकल्प आणि या प्रकल्पाला शंकरसागर जलाशय सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, शंकरसागर जलाशय असं म्हटलं जातं. नंतर बघा या जिल्ह्यामध्ये काही तलाव सुद्धा आहेत, तर ते कोणकोणते? लोणी, वारुळ, कुंडलवाडी आणि बिलोली हे जे जिल्ह्यामधील तलाव आहे हे सुद्धा महत्त्वाचे तलाव आहेत. पुढे बघा या जिल्ह्यामध्ये डोंगर आणि टेकड्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या कोणकोणत्या आहे? मुदखेड, निर्मळ, बालाघाट डोंगररांग, त्याचबरोबर सातमाळा डोंगररांग ही जे आहे सगळे मुदखेड, निर्मळघाट, बालाघाट आणि सातमाळा हे जे डोंगर टेकड्या आहेत ते आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यामुळे ही जी सगळी माहिती आहे ही माहिती आपल्याला असायला हवी.
ठीक आहे. नंतरचा पॉईंट बघा, या जिल्ह्याचं हवामान हे कसं असतं? तर नांदेड या जिल्ह्याचं जे हवामान आहे हे उष्ण व कोरड्या प्रकारचं हवामान असतं. कोणत्या जिल्ह्याचं? तर नांदेड या जिल्ह्याचं. या जिल्ह्यामध्ये 900 ते 940 मिलीमीटर असा पाऊस पडतो. आणि हे जे पर्जन्य आहे हे पर्जन्यसुद्धा आपल्याला माहीत असायला हवं, कारण की एक्झाममध्ये हे जे सगळे पॉईंट्स आहेत ना आपल्याला एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आहे, याच्यावर आपल्याला हमखास प्रश्न विचारला जातो, नेहमीच विचारला जातो. तर या जिल्ह्यामध्ये आपल्याला अभयारण्यसुद्धा पाहायला मिळते. तर ते कोणकोणते आहेत? टिपेश्वर आणि पैनगंगा हे जे अभयारण्य आहे हे नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. पुढचा पॉईंट बघा, या जिल्ह्यामध्ये काही किल्ले सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार किल्ला आहे, नंदगिरी आणि माहूरगड. माहूरगडचा खूप प्रसिद्ध किल्ला आहे, खूप प्रसिद्ध आहे माहूरगड. तर माहूरगड, कंधार आणि नंदगिरी हे जे किल्ले आहेत हे आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. या जिल्ह्यामध्ये काही लेण्या सुद्धा आढळतात. तर त्या कोणकोणत्या आहेत? शिरूर, माहूर या ज्या दोन लेण्या आहेत या नांदेड जिल्ह्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. नंतरचा पॉईंट बघा, तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणती प्रमुख शेतकी उत्पादने हे घेतली जातात? प्रामुख्याने या जिल्ह्यामध्ये ज्वारीचं पीक घेतलं जातं, त्याचबरोबर गहू, बाजरी, तूर, मूग, कापूस, हरभरा, ऊस आणि केळी यांचं सुद्धा पीक या जिल्ह्यामध्ये घेतल्या जातं. नंतरचा पॉईंट बघा, तर या जिल्ह्यामधील प्रमुख आदिवासी जमात कोणती? तर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोलाम आणि लमान या ज्या दोन आदिवासी जमाती आहेत या आढळते. ठीक आहे, कोलाम आणि लमान या दोन आदिवासी जमाती आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. नंतर बघा, या नांदेड जिल्ह्याची आपण विशेष माहिती सुद्धा आपण बघून घेऊया. तर बघा, नांदेड हे शहर गोदावरी नदीवर काठी वसलेले आहे. जसं सांगितलंच होतं, या जिल्ह्यामधली प्रमुख जी नदी आहे ती गोदावरीच नदी आहे आणि हे जे नांदेड शहर आहे हे गोदावरीच्या काठी वसलेले असं शहर आहे. नंतर बघा, हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात येतो. ठीक आहे, औरंगाबाद विभागात हा जिल्हा येतो. म्हणजेच काय, तर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये हा जिल्हा येतो. पुढचा पॉईंट म्हणजे किनवट या ठिकाणी पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधबा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे, तर पैनगंगा नदीवर आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. नंतरचा पॉईंट बघा, गोदावरी नदीवरील विष्णुपुरी ही राज्यातील सर्वात मोठी उपसा सिंचन योजना आहे. जसं मी सांगितलेलंच होतं, जलसिंचन प्रकल्प विष्णुपुरी. ठीक आहे, खूपच मोठा हा चांगला जलसिंचन प्रकल्प आहे. जलाशयाचे जे नाव आहे ते शंकर सागर म्हणून सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं होतं. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, अमृतसर येथील सुवर्ण मंदिराप्रमाणेच शिखांचे दक्षिणेतील श्रद्धास्थान म्हणून नांदेड येथील सचखंड गुरुद्वाराचा लौकिक आहे. याच ठिकाणी शिखांचे 10वे गुरु गोविंदजी यांचा जीवनकाळ सुद्धा संपलेला आहे. त्याच्यामुळे नांदेडचं जे मंदिर आहे, आपण म्हणू शकतो शिखांचं जे मंदिर आहे तर ते आहे खूपच महत्त्वाचं आणि खूप प्रसिद्ध असं ते मंदिर आहे. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. जो गुरुद्वार आपण म्हणतो त्याला, तर अत्यंत प्रसिद्ध असं नांदेड या ठिकाणी गुरुद्वार आहे आणि खूप महत्त्व आहे त्या गुरुद्वाराला. नंतर बघा नंतरचा पॉईंट, महाराष्ट्रातील 3.5 देवीच्या पीठापैकी माहूर हे शहर एक मुख्य पीठ म्हणून ओळखलं जाते आणि हे मुख्य पीठ जे आहे ते देवीचं पीठ हे नांदेड जिल्ह्यामध्येच आहे, माहूरगडावर. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथील दरवर्षी मल्हारी म्हाळसाकांतच्या मंदिरासमोर भव्य यात्रा भरली जाते. त्याचबरोबर या यात्रेमध्ये घोडे, उंट, गाढवाची खरेदी विक्री केली जाते आणि त्याचबरोबर दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगाव या यात्रेची ख्याती सुद्धा आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या सेवेत प्रवेश करणाऱ्या उमेदवारांना प्रारंभिक प्रशिक्षण देण्यासाठी मुदखेड येथे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे प्रशिक्षण महाविद्यालय सुद्धा आहे. त्याच्यामुळे हा पॉईंट महत्त्वाचा आहे, हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायला हवा. पुढचा पॉईंट बघा, अखिल भारतीय स्तरावर 1989 साली मान्यता मिळालेली लाल कंधारी जनावरांचे उगमस्थान कंधार तालुक्यात मन्याड खोऱ्यात आहे. ठीक आहे, कंधार अत्यंत प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर ही जात शेती आणि दुग्ध उत्पादनासाठी सुद्धा वापरली जाते. लाल कंधारी गुरांचे संवर्धन केंद्र मौजे गौण तालुका कंधार येथे महाराष्ट्र शासनाने स्थापन सुद्धा केलेले आहे. नंतरचा पॉईंट बघा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे नांदेड या ठिकाणी आहे आणि नांदेड जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाचं नाव जे आहे ते आहे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. या विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे तर 17 सप्टेंबर 1994 मध्ये या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या नांदेड जिल्ह्याची ठळक आणि व्यवस्थित माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर काही मिस्टेक असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, आपण अपडेट करू. की जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, ते जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.